नमस्कार. तुकाराम गाथा अभंग क्रमांक सहा. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. बरवया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झळाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. उद्धव अक्रूर उभे दोहीकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे अनिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. अर्थ, गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. श्री विठ्ठल गरुडाची निशाणी धारण करणारे आहेत. त्यांनी सुंदर पिवळे पितांबर नेसले आहे. त्यांचा सावळा श्यामळ रंग अतिशय मनोहर आणि आकर्षक आहे. असे अप्रतिम रूप अजून कुठे पाहायला मिळणार? बरवया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. त्यांच्या चेहऱ्यावर असलेले तेज अद्वितीय आहे. त्यांचा सावळा रंग घनदाट मेघाप्रमाणे गडद आणि मोहक आहे. त्यांच्या गळ्यात वैजयंती माळा शोभत आहे, जी त्यांना अधिक सुंदर बनवते. मुकुट माथा कोटी सूर्याचा झळाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. त्यांच्या शिरावर तेजस्वी मुकुट आहे, जो कोटी सूर्याच्या प्रकाशाइतका झळाळता दिसतो. त्यांच्या कंठात कौस्तुभमणी आहे, जो विलक्षण तेजाने चमकत आहे. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. त्यांच्या मुखावर संपूर्ण सुख आणि प्रसन्नता ओतप्रोत झालेली आहे, भरलेली आहे. त्यांच्या डाव्या बाजूला प्रेमळ आणि भक्तवत्सल्य अशा रखुमादेवी उभ्या आहेत. उद्धव अक्रूर उभे दोहीकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. त्यांच्या दोन्ही बाजूंना उद्धव आणि अक्रूर उभे आहेत आणि त्यांच्यासह सनकादिक ऋषी भगवंताच्या स्तुतीचे गोड शब्द उच्चारत आहेत. तुका म्हणे नव्हे अनिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. तुकाराम महाराज म्हणतात, माझा विठोबा कुणासारखा नाही, तोच माझा सखा, माझा प्रियतम, माझे सर्वस्व आहे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर हा अभंग श्री विठ्ठलाच्या अद्वितीय सौंदर्याचे, तेजस्वी स्वरूपाचे आणि भक्तवत्सल्य स्वभावाचे वर्णन करतो. संत तुकाराम महाराजांना विठ्ठलाशिवाय दुसरा कोणीही प्रिय नाही. त्यांच्या स्वरूपात गोडवा, करुणा आणि भक्तांचा आधार आहे. श्री विठ्ठल हेच त्यांचे सर्वस्व आहे आणि तेच त्यांचे खरे सखा आहेत. अभंग क्रमांक सात. वाळो जन मज म्हणोत शिंदळी, परी हा वनमाळी न विसंबे. सांडुनी लौकिक झालिये उदास, नाही भय आस जीवित्वाची. नाईके वचन बोलता या लोका, म्हणे जालो तुका हरिरता. याचा अर्थ, वाळो जन मज म्हणोत शिंदळी, परी हा वनमाळी न विसंबे. लोक मला काहीही म्हणोत, माझी निंदा करू देत, मला वेडसर शिंदळी म्हणू देत, पण मी माझ्या वनमाळी भगवंत विठोबाला कधीच विसरणार नाही. सांडुनी लौकिक जालिये उदास, नाही भय आस जीवित्वाची. मी लोकांच्या मान सन्मानाचा विचार सोडला आहे आणि या जगाविषयी उदासीन झालो आहे. मला आता माझ्या जीवनाबद्दलही कोणतेही भय नाही. नाईके वचन बोलता या लोका, म्हणे झालो तुका हरितता. जेव्हा मी लोकांसमोर भगवंताचे गुणगान करतो तेव्हा ते म्हणतात की तुकाराम हरिरसात भगवंताच्या प्रेमात गुंग झाला आहे. सारांशरूपी म्हणायचे झाले तर हा अभंग भक्तीतील निश्चय आणि निर्भयता दर्शवितो. तुकाराम महाराजांना लोक काय म्हणतात याची फिकीर नाही. त्यांना केवळ विठोबाची भक्ती करायची आहे. जगाचा सन्मान, प्रतिष्ठा आणि जीवन-मरण यांची त्यांना चिंता नाही. ते विठोबाच्या प्रेमात पूर्णपणे हरवून गेले आहेत. अभंग क्रमांक आठ. अधिल्या भ्रतारे काम नव्हे पुरा, म्हणूनी व्याभिचारा टेकलिये. रात्रंदिस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी न गमे घडी. नामगोष्ठी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. याचा अर्थ, अधिल्या भ्रतारे काम नव्हे पुरा, म्हणून व्याभिचारा टेकलिये. जो खरा पती आहे, इथे पती म्हणजे भगवंत, भक्ताचा खरा आधार, त्यांच्याविषयी दुसऱ्या कोणाकडेही जाणे हे व्याभिचारासारखे आहे. म्हणून मी इतर कुठल्याही सांसारिक मोहामध्ये गुंतत नाही. रात्रंदिस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी न गमे घडी. मला माझ्या विठोबाचा सहवास रात्रंदिवस हवा आहे. त्याच्यापासून एक क्षणही दूर राहणे मला सहन होत नाही. नामगोष्ठी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. आता माझ्या सर्व सांसारिक चिंता आणि गोष्टी दूर करा, कारण मी फक्त अनंत भगवंत विठोबांच्या नामस्मरणात रंगून गेलो आहे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर या अभंगात संत तुकाराम महाराजांनी आपल्या भक्तीतील अखंड प्रेम व्यक्त केले आहे. त्यांना श्री विठ्ठलशिवाय दुसरे काहीही महत्त्वाचे वाटत नाही. त्यांची भगवंताशी असलेली निष्ठा आणि एकाग्रता स्पष्ट होते. त्यांचे संपूर्ण जीवन विठोबाच्या नामस्मरणासाठी समर्पित झाले आहे. अभंग क्रमांक नऊ. हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. घर रिघी झाले पट्टराणी बळी, वरिले सावळे परब्रह्म. बाळियाचा अंगसंग जाला आता, नाही भय चिंता तुका म्हणे.
अर्थ, हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले रोजारी गोविंदाचे. मी आता एक ठरवून टाकले आहे. मी माझ्या भक्तीच्या मार्गावरून मागे फिरणार नाही. मी रोज भगवंताच्या स्मरणात रमलो आहे. घर रिगी झाले पट्टराणी बळी, वरिले सावळे परब्रह्म. माझ्या घरातील सर्व सांसारिक बंधने आता संपली आहेत. मी आता परमात्म्याच्या, सावळ्या विठोबाचा आधार घेतला आहे आणि तोच माझा सर्वस्व झाला आहे. बळियाचा अंगसंग झाला आता, नाही भयचिंता तुका म्हणे. मी आता सर्व शक्तिमान परमेश्वराच्या, विठोबाच्या आश्रयाला गेलो आहे. त्यामुळे मला आता कोणतेही भय किंवा चिंता उरलेली नाही. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर या अभंगात तुकाराम महाराज त्यांच्या अतूट भक्तीचा आणि दृढ विश्वासाचा निर्व्याज उद्घोष करतात. त्यांनी संपूर्णपणे विठ्ठलाला शरण जाण्याचा निश्चय केला आहे. आता त्यांना संसाराची, लोकमताची किंवा भविष्यातील कोणत्याही संकटाची चिंता नाही. भगवंताच्या सानिध्यातच त्यांना पूर्ण समाधान लाभले आहे. अभंग क्रमांक दहा. नाही काम माझे काज तुम्हासवे, होते गुप्त ठावे केले आता. व्याभिचार माझा पडिला ठाऊका, न सरती लोकांमाजी झाले. न धरावा लोभ काही मजविशी, झाले देवपिशी तुका म्हणे. याचा अर्थ, नाही काम माझे काज तुम्हासवे, होते गुप्त ठावे केले आता. माझे तुमच्यासोबत, सांसारिक लोकांसोबत आता काहीही काम राहिलेले नाही. पूर्वी कदाचित मी थोडा तरी संसारात गुंतलेला होतो, पण आता मी गुप्त जागी म्हणजेच भगवंताच्या भक्तीतच संपूर्णपणे लीन झालो आहे. व्याभिचार माझा पडिला ठाऊका, न सरती लोकांमाजी झाले. माझ्या भक्तीची निष्ठा आणि संपूर्ण समर्पण हे लोकांना समजले आहे. त्यामुळे मी आता या संसाराच्या मोहात परत जाणार नाही. न धरावा लोभ काही मजविशी, झाले देवपाशी तुका म्हणे. कोणीही माझ्याविषयी कोणताही लोभ ठेवू नये, कारण मी आता पूर्णपणे देवाच्या भक्तीत मग्न झालो आहे. लोक मला देवपिशी, भगवंताच्या प्रेमात वेडावलेला म्हणू लागले आहेत आणि मला त्याचा अभिमान आहे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर हा अभंग तुकाराम महाराजांच्या परमार्थ मार्गातील दृढ निश्चय दर्शवितो. त्यांनी आता संसारातील सर्व बंधने सोडून दिली आहेत आणि विठोबाच्या भक्तीत पूर्णपणे विलीन झाले आहेत. लोक त्यांना देववेडा म्हणोत, पण त्यांना त्याची काही पर्वा नाही. त्यांच्या दृष्टीने आता एकच सत्य आहे, भगवंताची भक्ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कॉमेंट नक्की करा आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.